नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण बघत आहोत महाराष्ट्र शासनाअंतर्गत 5 मार्च 2025 रोजी जो GR निघाला होता त्यामध्ये विद्यार्थ्यांचे स्तर निश्चित करून आपल्याला त्या स्तरावरील मुलांसाठी कृती आराखडा तयार करायचा आहे आणि तो राबवायचा आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी ते पाचवीमधील बघा या ठिकाणी एकूण दुसरीसाठी 14 स्तर आणि तिसरी ते पाचवीसाठीचे 15 स्तर यासाठीचे वाचनासाठीचे वेगवेगळे उपक्रम, कृती आणि खेळ बघितले आणि संपूर्ण कृती आराखड्याविषयी माहिती घेतली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो भाषेमधील दुसरं कौशल्य आहे लेखन कौशल्य यामधील पहिले 1 ते 9 स्तर बघणार आहोत, जे की आपल्या इयत्ता दुसरीपासून ते पाचवीपर्यंत तुमच्यासाठी उपयुक्त असणार आहेत. बघा 1 ते 9 स्तर घेण्यामागचं कारण आहे की आपल्याला व्हिडिओ जास्त मोठा न करता कमी लेंथमध्ये आपल्याला ही माहिती एकदम डिटेलमध्ये घ्यायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्याचबरोबर तुमच्या काही कल्पना असतील किंवा तुमच्या डोक्यामध्ये काही वेगळे उपक्रम कृती असतील तर ते देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कळवा. मी ते देखील माझ्या या कृती आराखड्यामध्ये नंतर ॲड करण्याचा प्रयत्न करेन. बघा आपण जो आजचं कौशल्य घेतलेलं आहे कौशल्य लेखन, यामध्ये जो पहिला स्तर आहे वर्णमालेतील अक्षरे पाहून लिहू शकत नाही, तर या स्तरासाठी आपल्याला उपक्रम किंवा कृती करायची आहे. आपण विद्यार्थ्यांचा लेखन पाटीवर सराव घेऊ शकतो, त्याचबरोबर धूळपाटीवर किंवा रांगोळीमध्ये गिरवण्याचा सराव घेऊन आपण विद्यार्थ्यांची वर्णमालेतील अक्षरे लिहिण्याचा सराव घेऊ शकतो. त्याचबरोबर हवेत अक्षर गिरवणे, अक्षर गिरवण्याच्या PDF ज्या आपल्याला अशा प्रकारच्या उपलब्ध असतात, या अशा PDFचा वापर करून देखील आपण विद्यार्थ्यांच्या अक्षर लेखनाचा सराव घेऊ शकतो. यासाठीचं जे शैक्षणिक साहित्य लागणार आहे बघा, विद्या प्राधिकरणाच्या पेट्या आपल्याला यामध्ये गिरवण्यासाठीच्या सुंदर अशा पेट्या उपलब्ध झालेल्या आहेत, त्या पेट्यांतील ते साहित्य आपण या ठिकाणी वापरू शकतो. त्याचबरोबर रांगोळी, रांगोळीमध्ये गिरवण्यासाठी रांगोळ आणि PDF या साहित्याचा उपयोग करून आपण विद्यार्थ्यांना वर्णमालेतील अक्षरे शिकवू शकतो. मूल्यमापन जर करायचं झालं तर विद्यार्थ्यांना अक्षर गिरव आणि अशा प्रकारचे अक्षरं देऊन विद्यार्थ्यांना अक्षर गिरवायला लावू शकतो आणि विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी मूल्यमापन करू शकतो. त्यानंतर बघा पुढचा जो स्तर आहे स्तर क्रमांक 2, वर्णमालेतील अक्षरे पाहून लिहितो. या स्तरासाठी आपल्याला जे उपक्रम कृती घ्यावे लागणार आहेत ते आहे अक्षर गिरवण्याच्या PDF वर PDFचा उल्लेख केला, त्या PDF आपल्याला या ठिकाणी उपयुक्त ठरणार आहेत. अक्षर कार्ड देऊन ते पाहून लिहायला लावणे. आपल्या पेटीमध्ये वेगवेगळे जे अक्षर कार्ड आहेत ते समोर देऊन आपण विद्यार्थ्याला ते बघून गिरवायला सांगू शकतो. त्याचबरोबर धूळपाटीने अक्षरलेखन सराव, म्हणजेच ट्रेमध्ये रांगोळी किंवा धूळपाटी म्हणजेच जमिनीवर मातीमध्ये अक्षर गिरवण्याचा सराव घेऊन आपण विद्यार्थ्यांना मुळाक्षरे शिकवू शकतो. त्याचबरोबर दोन रेघी वहीमध्ये अक्षरलेखन सराव, बॉटलला छिद्र करून पाण्याने अक्षर काढ. बघा, जर आपण हा खेळ मुलांमध्ये घेतला तर मुलं अतिशय आनंददायी पद्धतीनं अक्षर काढतात. बॉटलला छिद्र पाडल्यानंतर मुलं एकदम छान पद्धतीनं बघा अक्षर काढण्याचा या ठिकाणी सराव करतात. त्याचबरोबर मेहंदीने अक्षरलेखन, विद्यार्थ्यांना अक्षराची ओळख आणि दृढीकरण व्हावं यासाठी आपण मनोरंजक पद्धतीनं शिकवण्यासाठी त्यांच्या हातावर मेहंदीनं अक्षर काढण्याचा देखील या ठिकाणी गेम घेऊ शकतो. त्याचबरोबर रांगोळीनं अक्षर लेखन हा देखील उपक्रम आपण या ठिकाणी घेऊ शकतो. यासाठी जे साहित्य लागणार आहे अक्षर कार्ड, धूळपाटी, दोन रेगी वही, मेहंदी, रांगोळी. बघा, यामध्ये आपण जे मूल्यमापन करणार आहोत, अक्षर पहा व लिही. आपण विद्यार्थ्यांना अक्षर बघून लिहिण्याचा या ठिकाणी मूल्यमापन करू शकतो की आपला विद्यार्थी ती अक्षर बरोबर काढत आहे की नाही. त्यानंतरचा जो पुढचा स्तर आहे स्तर क्रमांक तिसरा, सोपे शब्द पाहून लिहितो. यासाठीचे उपक्रम कृती आहेत फळ्यावरील शब्द पाहून लिहा. फळ्यावर शब्द द्यायचे आहेत, विद्यार्थ्यांना त्यांचं अनुलेखन करायला लावायचं आहे. त्यानंतर दुसरा उपक्रम शब्द पुढे लिहिण्यासाठी जागा. बघा, आता यापूर्वी माझ्या काही PDF आहेत स्वतः बनवलेल्या, ज्यामध्ये या ठिकाणी इथे एक शब्द लिहिलेला आहे आणि त्याच्या पुढं तोच शब्द परत लिहिण्यासाठीची जागा आहे. अशा जर PDF आपण विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिल्या तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं अनुलेखन करायला त्यांना जास्तीचा वाव मिळणार आहे. विद्यार्थी कॉन्फिडन्सनी अनुलेखन करणार आहे. पाठ्यपुस्तकातील शब्द लिहा. आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना सांगू शकतो की पाठ्यपुस्तकातील 2 अक्षरी शब्द लिही, 3 अक्षरी शब्द लिही. मग विद्यार्थी त्या ठिकाणी शब्दांचं कलेक्शन करणार आहेत किंवा शब्द साठा करून या ठिकाणी आपल्याला लिहून दाखवणार आहेत. त्यानंतर भाषापेटीतील शब्द पाहून लिहा. आपल्या भाषापेटीमध्ये भरपूर असं साहित्य उपलब्ध आहे, ज्यामधील शब्द कार्ड देऊन आपण विद्यार्थ्यांना त्या कार्डवरील शब्द बघून लिही असं सांगू शकतो. त्यानंतर अचूक लेखन करते कोण हा खेळ देखील आपण मुलांमध्ये घेऊ शकतो. विद्यार्थ्यांना गट करून बसवायचा आहे, काही कार्ड द्यायचे आहेत. जो विद्यार्थी अतिशय अचूकपणे लेखन करणार आहे, काना मात्रा उकार वेलांटी किंवा जे काही शब्द दिलेले आहेत ते व्यवस्थित आकारामध्ये काढतो की नाही यावरून अचूक लेखन करते कोण करणारा विजेता हा खेळ तुम्ही घेऊ शकता. यासाठीचं लागणारं साहित्य आहे PDF, शब्द कार्ड आणि आपलं पाठ्यपुस्तक. त्यानंतर बघा आपण मूल्यमापन कसं करणार आहोत. पहा व लिहा यामध्ये शब्द देऊन विद्यार्थ्यांना ते लिहायला सांगणार आहोत.
त्यानंतर पुढचा स्तर आहे 4, श्रुतलेखन करताना वर्णमालेतील सर्व अक्षरांच्या ध्वनीला ऐकून अक्षर लिहितो. बघा, या ठिकाणी उपक्रम आहेत वाचन लेखन सोबत सराव घेऊन अक्षरांचं दृढीकरण करावं. वाचता येणारी 5 अक्षरे देऊन ती लेखनातही दृढ करूनच पुढील अक्षरगट द्यावा. आपण जे अक्षरगट बघितलेले आहेत, विद्यार्थ्यांना वाचनाबरोबरच लेखनाचा सराव करून अक्षर दृढ करून घ्यायचे आहेत आणि त्यांना काय करायचं आहे, त्यानंतरच पुढचा जो गट द्यायचा आहे तो देणार आहोत. जास्तीत जास्त ऐकण्यावर, स्पष्ट म्हणजे ऐकवण्यावर आपल्याला काय करायचं आहे, भर द्यायचा आहे आणि लेखन सराव घ्यायचा आहे. मॅडम अक्षर सांगतील, मुले लिहितील, लगेच मॅडम ते अक्षर फळ्यावर लिहितील, चुकलेल्या मुलांचा संबोध स्पष्ट करतील. बघा, या ठिकाणी श्रुतलेखनाबरोबरच आपल्याला लगेच मुलांच्या चुका देखील दुरुस्त करायच्या आहेत. मॅडमनी शब्द सांगितल्यानंतर मुलांनी केलेलं श्रुतलेखन, मॅडमनी तोच शब्द फळ्यावर लिहायचा आहे आणि मुलांना आपापल्या चुका दुरुस्त करून या ठिकाणी अशा पद्धतीने आपण मुलांमध्ये हा उपक्रम घेऊ शकतो. चित्र बघ, शब्द ऐक, सुरुवातीचे शेवटचे अक्षर लिही. आपण मुलांना कुठलाही एक शब्द सांगायचा आहे आणि त्या शब्दाचं शेवटचं अक्षर कोणतं ते लिही. अशा पद्धतीने आपण मुलांमध्ये हा स्तर उंचावू शकतो. यासाठी लागणारं साहित्य आहे अक्षर कार्ड, चित्र कार्ड. मूल्यमापन करणार आहोत ऐक व लिही. यामध्ये वेगवेगळी अक्षरं सांगून मुलांना ती अक्षरं लिहायला लावायची आहेत. त्यानंतरचा पुढचा स्तर आहे 5वा, श्रुतलेखन करताना वर्णमालेतील काही अक्षरे व स्वरचिन्ह वापरून शब्द लिहितो. यासाठी एक दिवशी एक स्वरचिन्ह देऊन सकाळ सत्रात वाचन तर दुपार सत्रात श्रुतलेखन असा सराव घेत सर्व स्वरचिन्ह पूर्ण करून घ्यावीत. बघा, आपण या ठिकाणी आज जर सकाळच्या सत्रामध्ये साधे शब्द घेतले तर दुपारच्या सत्रात त्याच साध्या शब्दांवरचं श्रुतलेखन घ्यायचं आहे. अशा पद्धतीने करत जात जात आपल्याला आपली सर्व 14 खडी पूर्ण करून घ्यायची आहे. त्यानंतर दररोज एक घटक, उदाहरणार्थ रंग, भाज्या, फळे, वस्तू असे शब्द देऊन वाचन व नंतर श्रुतलेखन घ्यावे. बघा, आपण जी वाक्य सांगतो ती दैनंदिन जीवनाशी संबंधित असतात. मग विद्यार्थ्यांना जर अशा गोष्टींचा आपण सराव घेतला तर निश्चितच आपल्या श्रुतलेखनाला फायदा होणार आहे. गटातील मुलांचे 2 गट करून अचूक श्रुतलेखन करणारा विजयी हा देखील आपण खेळ या ठिकाणी घेऊ शकतो. यासाठी लागणारं साहित्य आहे शब्दांच्या PDF, शब्द कार्ड. मूल्यमापन करणार आहोत ऐका व लिहा. यामध्ये वर्णमालेतील जे शब्द आहेत त्यांना स्वरचिन्ह लावून बनवणारे शब्द आपण या ठिकाणी देणार आहोत, जसं की कुमारी, पैसा, बोला, बाबा इत्यादी. त्यानंतरचा आपला पुढचा स्तर आहे स्तर क्रमांक 6वा, श्रुतलेखन करताना वर्णमालेतील सर्व अक्षरे व स्वरचिन्हे वापरून शब्द लिहितो. यासाठीचा खेळ उपक्रम आहे शब्द ऐक व लिही याचा सराव करून घेणं. दररोज एक स्वरचिन्ह असा सर्व स्वरचिन्हांचा सराव, वाचन लेखन सोबत सराव, सरावासाठी PDF आपण वैयक्तिक मुलांना द्यायचे आहेत. त्यानंतर साहित्य आहे शब्दांच्या PDF, शब्द कार्ड आणि मूल्यमापन असणार आहे ऐक व लिही, कापड, कुत्रा, कैरी.
अशा पद्धतीचे शब्द. त्यानंतर स्तर सातवा, श्रुतलेखन करताना वर्णमालेतील सर्व अक्षरे व स्वरचिन्हे युक्त व जोडाक्षरयुक्त शब्द लिहितो. यासाठी बघा, आपल्याला आपल्या मुलांना जोड शब्दाच्या PDF किंवा व्हिडिओ दाखवून उच्चार व वाचनाचा सराव आणि दुपार सत्रात श्रुतलेखन अशा पद्धतीनं घेता येऊ शकतं. किंवा मुलांना शब्द सांगून त्याचे लिहून झाल्यास शिक्षकांनी फळ्यावर लिहून दाखवावे व त्यांच्या लिखाणातील चुका वेळीच सुधारणे अशा पद्धतीनं देखील हा उपक्रम विद्यार्थ्यांना जास्त फायदेशीर ठरतो. चूक सुधारूया खेळ, यामध्ये गटामध्ये आपल्याला चूक सुधारूया हा खेळ घेऊन देखील आपण हा स्तर उंचावू शकतो. यासाठी वापरलं जाणारं साहित्य आहे यूट्यूबचे व्हिडिओ, जोडशब्द कार्ड. त्यानंतर मूल्यमापन करणार आहोत. ऐक व लिही, माझ्या, घट्ट, पर्या, सर्व अशा प्रकारचे जोड शब्द आपण सांगून विद्यार्थ्यांना श्रुतलेखन करायला लावायचं आहे. त्यानंतर पुढचा स्तर आहे स्तर क्रमांक 8, 2 ते 3 शब्दांची व सोप्या जोडाक्षरांची 1-2 सोपी वाक्य पाहून लिहितो. बघा, आता या ठिकाणी इथपर्यंत श्रुतलेखन आहे. या ठिकाणी आपल्याला अनुलेखन करायचे. या ठिकाणी बघा, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर आपल्याला वाक्यांची संख्या दिलेली नव्हती, परंतु लेखनमध्ये आपल्याला स्पष्ट किती वाक्य लिहायचे याचा उल्लेख केलेला आहे. उपक्रम आहे वाक्यपट्ट्या देऊन अनुलेखन सांगणे, भाषापेटीतील वाक्यपट्ट्या पाहून लिहिणे, पुस्तकातील छोटी छोटी 2 ते 3 शब्द असणारी वाक्य शोधून लिहा. हा देखील उपक्रम आपण या ठिकाणी मुलांकडून करून घेऊ शकतो. यासाठीचं साहित्य आहे पाठ्यपुस्तक, वाक्यपट्ट्या. आपण जे विद्यार्थ्यांचं मूल्यमापन घेणार आहोत, बघा या ठिकाणी उदाहरणादाखल मी 2 वाक्य लिहिलेले आहेत. चिंटूला मित्र नव्हते, या ठिकाणी जोड अक्षरयुक्त शब्द आहे असं एक वाक्य आणि दुसरं वाक्य आहे त्याला घास गिळता येईना. म्हणजे ह्या 2 वाक्यांचा आपल्याला काय करायचं आहे, विद्यार्थ्यांना 2 वाक्य येतील अशा पद्धतीनं त्यांना त्यांचा सराव करून घ्यायचा आहे. त्यानंतरचा आपला जो स्तर आहे स्तर क्रमांक 9, 4 ते 5 सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे असलेली 2-3 वाक्य पाहून लिहितो. बघा, या ठिकाणी घेतला जाणारा उपक्रम कृती आहे पहा व लिहा, उतारा उपलब्ध करून द्यावा. आपल्याला काय करायचं आहे, विद्यार्थ्यांना 4 ते 5 सोपे शब्द असलेला 2-3 वाक्याचा उतारा उपलब्ध करून द्यायचा आहे आणि त्याचं अनुलेखन विद्यार्थ्यांकडून करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर पाठ्यपुस्तकातील छोटे उतारे पाहून लिही, PDF देऊन आपण त्यांच्याकडून अनुलेखन करून घेऊ शकतो. यासाठीचं शैक्षणिक साहित्य आहे उतारे, पाठ्यपुस्तक किंवा PDF. मूल्यमापन करणार आहोत. बघा, पहा व लिही या ठिकाणी उदाहरणादाखल मी उतारा लिहिलेला आहे. चंदा नावाची एक मुलगी होती, ती नदीच्या काठी खेळत होती, खेळता खेळता तिला तहान लागली. बघा, अशा प्रकारचे या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या कल्पनेने देखील उतारे या ठिकाणी ॲड करू शकता आणि विद्यार्थ्यांचं मूल्यमापन करू शकता. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण जे उर्वरित स्तर आहेत, स्तर क्रमांक 10 ते 18 ते बघणार आहोत. ते बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी अपलोड केलेला व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला मिळेल.